पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला धक्का. पन्नास किलो वजनी गटात विनेश फोगट अपात्र. लोकसभेत विरोधकांचा गदारोळ. उद्धव कशाला गेले आहेत दिल्लीत झुकायला, भाजपा आमदार राम कदम यांचा टोमणा. काम सुधारा अन्यथा तिकीट कापणार, भाजपा आमदारांना दोन महिन्याचा अवधी. सागर निवासस्थानी बुधवारी रात्री बैठक होणार. बुधवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक. बैठकीत विविध निर्णय घेतले जाण्याची शक्यता. त्यांनी राजकारण करावं, आम्ही फक्त विकास करू, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा विरोधकांवर हल्लाबोल. मनोज जरांगेंचा बुधवारपासून पश्चिम महाराष्ट्र दौरा. जरांगेंची अकरा ऑगस्टला पुण्यात शांतता रॅली. विधानसभा निवडणुकीसाठी मनसेकडून चाचपणी. नांदेडमधील मतदारसंघाचा मनसे घेणार आढावा. मुख्यमंत्री शिंदेंनी बोलावली एसटी कामगार कृती समितीची बैठक. कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर चर्चा होण्याची शक्यता. मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी. माणगाव ते लोणेरे वाहतूक पूर्णपणे ठप्प. वाहनांच्या पाच किलोमीटर पर्यंत रांगा. पूजा खेडकरच्या अडचणी वाढणार, सुहास दिवसे करणार अब्रू नुकसानीचा दावा. पूजाने दिवसेंविरोधात केली होती तक्रार.